पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर विश्वास ठेवून जनतेनं त्यांना तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी विराजमान केलंय. केंद्र सरकार आणि राज्य शासनानं प्रत्येक घटकासाठी विविध कल्याणकारी योजना अंमलात आणल्या, त्यामुळे देशात आणि राज्यात काँग्रेस आणि इंडिया आघाडीला लोक नाकारत आहेत. त्या उद्वेगातून शासनानं राबवलेल्या कल्याणकारी योजनांवर बिनबुडाची टीका होतीये, पण जनता आगामी विधानसभा निवडणुकीत त्यांना त्यांची जागा दाखवेल असं प्रतिपादन खासदार dhananjay mahadik यांनी केलं. भाजपच्या वतीनं कसबा बावडा इथं बांधकाम कामगार साहित्य वाटप कार्यक्रमात ते बोलत होते. भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आज कसबा बावडा इथल्या उल्पे मळ्यात बांधकाम कामगार साहित्य वाटप आणि कार्यालयाचं उद्घाटन झालं. या कार्यक्रमासाठी भाजपचे पदाधिकारी आणि महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. खासदार dhananjay mahadik यांच्या हस्ते Kolhapur शहर चिटणीस अमर साठे यांच्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी खासदार dhananjay mahadik यांचा अमर साठे, छत्रपती राजाराम कारखाना संचालक दिलीप उल्पे, जयसिंग उल्पे, माजी जिल्हा परिषद सदस्य महेश चौगुले यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. महायुती सरकारनं जनकल्याणाच्या अनेक योजना अंमलात आणल्या. लोकांचा या योजनांना प्रचंड प्रतिसाद आहे, त्यामुळे विरोधकांना पोटशूळ उठलाय. महायुतीची लोकप्रियता दिवसेंदिवस वाढत असल्यानं विरोधक अत्यंत खालच्या पातळीवर येऊन जनतेच्या कल्याणकारी योजनांवर टीका करत आहेत. लाडकी बहीण योजना, बांधकाम कामगार कल्याणकारी योजना यातून लाखो जणांना फायदा होतोय. आगामी विधानसभा निवडणुकीत जनता महायुतीला निवडून देईल असा विश्वास खासदार dhananjay mahadik यांनी व्यक्त केला. दरम्यान बांधकाम कामगार कल्याणकारी योजनेअंतर्गत सुमारे दोनशे पेक्षा अधिक लाभार्थ्यांना संसार सेट आणि किटचं वाटप करण्यात आलं. यावेळी भाजपा जिल्हाध्यक्ष विजय जाधव, कृष्णात उल्पे, प्रकाश पाटील, धीरज उल्पे, रविकिरण गवळी, अनिल कामत, तानाजी रणदिवे, रावसाहेब शिंदे, संजय जासूद यांच्यासह भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते.